मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यात राबविण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये गुन्हेगारावर वारंट, समन्स बजावण्यात आले. 24 आणि 25 जुलै रोजी रात्री संपूर्ण जिल्ह्यात एकाच वेळी हे विशेष अभियान राबविण्यात आले. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्वतः या मोहिमेत सहभाग घेतला. जिल्हाभर गुन्हेगाराची झडती घेतली. रात्रभर राबविण्यात गेलेल्या या मोहिमेत 110 गुन्हेगारावर वारंट बजावण्यात आले तसेच 185 वर समन्स देखील बजावले गेले. जिल्ह्यात 19 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. 64 जणांना बेलेबल वॉरंट व 46 जणांना नॉन बेलेबल वॉरंट बजावण्यात आले. तडीपार असलेल्या 15 जणांची तपासणी करण्यात आली तर पाहिजे असलेले चार आरोपी पकडण्यात आले आहे. 57 हॉटेल, लॉजेस यांचीही तपासणी करण्यात आली तर 333 वाहनांची तपासणी करण्यात आली. 24 आणि 25 जुलै रोजी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यात एकाच वेळी कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात गुन्हेगारांची माहिती घेण्यात आली. जिल्ह्यात वाढलेले अवैध धंदे यांना वचक राहावा, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले आहे. या कार्यवाहीत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील 37 अधिकारी व 98 अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच वेळी अनेक ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबविण्याची बहुधा ही पहिलीच वेळ आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor MP. Patharkar, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.